नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुरसुंगीतील मिसिंग मुलगी जम्मू काश्मीरमध्ये सुखरूप, फुरसुंगी पोलिसांची कामगिरी. फुरसुंगी पोलीस स्टेशन हद्दीतील मिसिंग मुलगी पूजा संतोष जाधव, वय 19 वर्षे, ही दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी घरातून निघून गेल्याने दाखल झालेल्या प्रकरणातील तपासाला मोठे यश मिळाले आहे. तपासाच्या दरम्यान संशयित इस्माच्या मोबाईल CDR लोकेशनवरून मुलगी जम्मू काश्मीरमधील कथुआ येथे असल्याचा सुगावा मिळाला. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मुलीची आई उमा जाधव, वडील संतोष जाधव यांच्यासह फुरसुंगी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस फौजदार फडतरे, पोलीस हवालदार पोटे व पोलीस अंमलदार कोरडे यांचे पथक कथुआ, जम्मू काश्मीर येथे रवाना झाले. स्थानिक पोलीस ठाणे कथुआ यांच्या मदतीने तसेच CDR लोकेशनप्रमाणे शोधमोहीम राबवून पूजा जाधव हिला शोधण्यात पोलिसांना यश आले. मुलगी सापडल्यानंतर तिच्याकडून विचारपूस करण्यात आली असता ती पालकांसोबत परत जाण्यास नकार दिला. तसेच तिने जम्मू येथील मित्र विजयसिंह राजपूत याच्यासोबत रजिस्टर विवाह केल्याचे सांगितले असून त्याचे प्रमाणपत्रही सादर केले. स्थानिक कथुआ पोलीस ठाण्यात या संदर्भात आवश्यक नोंद करण्यात आली आहे. फुरसुंगी पोलिसांनी केलेल्या तातडीच्या हालचालीमुळे मिसिंग मुलीचा शोध लागल्याने पोलिसांच्या कार्याची प्रशंसा होत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.